रामराज्य स्टार टीव्ही न्यूज, आवाज जनतेचा.
नमस्कार, आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो. बघा आजचे ब्रेकिंग न्यूज. श्री सांवत एम वाय. यांना गुणवंत शिक्षक पुरस्कार जाहीर. देवळा तालुक्यातील वाखारी नगरीत श्री पिंपळेश्वर विद्यालय वाखारी शाळेतील उपशिक्षक श्री सांवत एम वाय. यांना NDST आणि NT society नाशिकच्या वतीने देवळा तालुक्यातून गुणवंत शिक्षक पुरस्कार दिंडोरी लोकसभा मतदारसंघातील विद्यमान खासदार माननीय भास्करजी भगरे यांच्या हस्ते सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले व पुढील भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्यात. याबद्दल ग्राम शिक्षक समिती उमराणीचे चेअरमन श्री प्रशांत विश्वासराव देवरे, सचिव शिवाजी नाना देवरे, समन्वयक संजय आनंदराव देवरे तसेच वाखारी नगरीतील प्रतिष्ठित नागरिक दादाभाऊ गुंजाळ, संदीप शिंदे, देवीदास निकम, प्रकाश गुंजाळ, पप्पू गुंजाळ आदींनी व ग्रामस्थांकडून श्री सांवत एम वाय. यांना शाल, श्रीफळ व फुलगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला व पुढील भावी वाटचालीस लाख लाख शुभेच्छा, मंगलमय शुभेच्छा देण्यात व सरांच्या हातून श्री पिंपळेश्वर विद्यालयातील विद्यार्थ्यांना यश प्राप्ती हो. आपण बघत आहात रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनी. रामराज्य स्टार टीव्ही न्यूज वाहिनीसाठी विभागीय संपादक संदीप भाऊ केदारे, वाखारी, देवळा.
रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनल, आवाज जनतेचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या रामराज्य स्टार टीव्ही न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व शेअर करा.